आकाशवाणी नागपूर, संस्कृत बेलोंडे आपल्याला ठळक बातम्या देत आहे. सामान्य प्रशासन विभागाचे अपर मुख्य सचिव राजेश अग्रवाल यांची महाराष्ट्राचे नवे मुख्य सचिव म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. विद्यमान मुख्य सचिव राजेश कुमार हे येत्या तीस नोव्हेंबर रोजी सेवानिवृत्त होत असून राजेश अग्रवाल त्यांच्याकडून तीस नोव्हेंबर रोजी पदभार स्वीकारतील. राज्य शासनातर्फे दिल्या जाणाऱ्या सन दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षासाठीच्या राज्य सांस्कृतिक पुरस्कारांची घोषणा झाली आहे. राज्याचे सांस्कृतिक कार्यमंत्री आशिष शेलार यांनी मुंबईत या पुरस्कारांची घोषणा केली. लवकरच मुंबई इथे आयोजित कार्यक्रमात हे पुरस्कार प्रदान करण्यात येतील. मराठी भाषा विभाग, महाराष्ट्र राज्य साहित्य आणि संस्कृती मंडळ तसंच लोकमहाविद्यालयाच्या संयुक्त विद्यमानं पहिले वाचन संस्कृती साहित्य संमेलन उद्या दिनांक एकोणतीस आणि तीस नोव्हेंबर रोजी वर्धा इथल्या लोकमहाविद्यालयात आयोजित करण्यात आले आहे. उद्या एकोणतीस नोव्हेंबर रोजी सकाळी आठ वाजता ग्रंथदिंडी दिंडीने संमेलनाला सुरुवात होणार असून संध्याकाळी चार वाजता ज्येष्ठ विचारवंत प्राध्यापक डॉक्टर नीरज हातेकर यांच्या हस्ते संमेलनाचं उद्घाटन होईल. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठाच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अध्ययन आणि विचारधारा विभाग यांच्यातर्फे महाराष्ट्रातील सामाजिक चळवळीमध्ये महिलांचं योगदान या विषयावर व्याख्यान आयोजित करण्यात आलं आहे. उद्या दिनांक एकोणतीस नोव्हेंबर रोजी दुपारी चार वाजता अमरावती रोडवरील विद्यापीठ दीक्षांत सभागृहात हा कार्यक्रम होणार असून मुंबईच्या लेखिका आणि साहित्यिक उर्मिला पवार या प्रमुख वक्त्या म्हणून उपस्थित राहणार आहेत. शिक्षणाचं व्यापारीकरण झालं असून विद्यार्थी अधिकाधिक गुण मिळवण्याच्या मागे धावत आहे, पण ही परिस्थिती बदलणार असल्याचं मत सुपर तीसचे जनक पद्मश्री आनंद कुमार यांनी व्यक्त केलं. ते आज नागपूर पुस्तक महोत्सवात एका मुलाखतीदरम्यान बोलत होते. या महोत्सवाच्या निमित्तानं निमंत्रित युवा लेखकांशी संवादाचा कार्यक्रम भारतबोध युवा लेखक संवाद उद्या दिनांक एकोणतीस नोव्हेंबर रोजी सकाळी अकरा वाजता आयोजित करण्यात आला आहे. या कार्यक्रमाला राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघचालक डॉक्टर मोहन भागवत युवा लेखकांशी संवाद साधतील आणि त्यांना मार्गदर्शन करतील. विदर्भात आज भंडारा इथं तीस अंश सेल्सिअस इतक्या सर्वात कमी किमान तापमानाची नोंद झाली. नागपुरात आज तेरा पूर्णांक सहा अंश सेल्सिअस इतकं तापमान नोंदवण्यात आलं. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. यापुढील बातमीपत्र उद्या सकाळी दहा वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी प्रसारित करण्यात येईल. नमस्कार.